आणि आज देखील सगळेजण म्हणजे इथला डबल गद्दार, नाव घ्यायची गरजच नाही, ते काय काय त्यांची नावच होतात. म्हणजे त्यांना सत्तेची खुर्ची मिळाली, ऊब मिळत असेल, पण गद्दारीचा शिक्का त्यांना आणि त्यांच्या कुटुंबियांवरती जो कपाळाला लागलेला आहे तो कधी आयुष्यात ते पुसू शकत नाहीत. आपल्याकडे आले होते, मी एका अपेक्षेने घेतलं होतं, मला वाटलं होतं माणूस बरा दिसतोय.
उद्धव ठाकरे सध्या कोकण दौऱ्यावर आहेत. रायगड नंतर झालेल्या सिंधुदुर्ग विधानसभा मतदारसंघातील एका सभेमध्ये त्यांनी नारायण राणे यांना निशाण्यावर घेतलं. भाषणाची सुरुवात करतानाच नारायण राणे यांचा उल्लेख उद्धव ठाकरे यांनी कोंबडी चोर असा केला आणि उपस्थितांनी टाळ्या आणि शिट्ट्या वाजवल्या. मात्र अवघ्या महाराष्ट्राला हे माहीत आहे की उद्धव ठाकरे 2.5 वर्ष मुख्यमंत्री असताना घराबाहेर पडलेच नाहीत आणि त्यामुळे सोशल मीडियावर अनेक जण त्यांना घरकोंबडा म्हणतात. या व्यतिरिक्त उद्धव ठाकरे यांनी मोदीजींच्या योजनांच्या कामांचा पाढाच वाचला. काही क्षण असं वाटून गेलं की साक्षात उद्धव ठाकरे हे पंतप्रधान narendra modi यांच्या निवडणुकीचा प्रचारच करत आहेत की काय. उद्धव ठाकरे यांचं म्हणणं असं आहे की narendra modi यांनी गेल्या 10 वर्षांमध्ये देशामध्ये ज्या योजना राबवल्या त्या सगळ्या फसव्या होत्या. बरं, मोदींनी जर इतक्या फसव्या योजना आणल्या तर तुम्ही कुठली योजना आणली होती मुख्यमंत्री असताना? तर ती शिवथाळी नावाची योजना, आणि त्या शिवथाळीमध्ये किती भ्रष्टाचार झाला हे देखील अवघ्या महाराष्ट्राने बघितलेलंच आहे. मुख्यमंत्र्यांचं आणि त्यांच्यासोबत गेलेल्या 40 आमदारांचं नाव घेत उद्धव ठाकरे त्यांना नेहमीप्रमाणेच गद्दार म्हणून गेले आणि आता गद्दारांना गाडून टाका असे आवाहन त्यांनी जनतेला केले. उद्धव ठाकरे यांचं म्हणणं असं आहे की आमचं hindutva म्हणजे हृदयात राम आणि हाताला काम. मित्रांनो, ती फायर आजी तुम्हाला आठवते का, ज्या फायर आजीच्या घरी जाऊन सहकुटुंब सहपरिवार उद्धव ठाकरे यांनी त्या फायर आजीला शब्द दिला होता की तुमच्या नातवांना मी नक्कीच नोकरीला लावेन, तेव्हा तर हे स्वतः मुख्यमंत्री होते. मात्र आतापर्यंत देखील त्या फायर आजीच्या नातवांना नोकरी लागलेली नाही. मग हृदयात राम हाताला काम हे उद्धव ठाकरेंचं म्हणणं कितपत योग्य आहे? मित्रांनो, उद्धव ठाकरे यांची सिंधुदुर्ग परिसरातील ही सभा म्हणजे चौकात 4 मित्र जमल्यानंतर जशी चर्चा करतात तशी चर्चाच होती. तुम्हाला खोटं वाटत असेल तर त्यांचं हे पूर्ण भाषण नक्की बघा आणि तुम्हीच ठरवा की ही सभा होती की चर्चा. कमेंटमध्ये तुमचं मत कळवायला अजिबात विसरू नका. चला तर बघूया उद्धव ठाकरे आपल्या या लुटूपुटूच्या सभेमध्ये काय म्हणत आहेत.
50 खोके,
जमलेल्या माझ्या तमाम hindu बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, मगाशी भास्करराव बोलत होते तेव्हापासून यांचा आग्रह आहे, या जाऊ द्या, आज रविवार आहे, कोंबडी वडे तर झालेच पाहिजेत ना. आता त्याचं जे काय करायचं होतं, पिसं काढायची ती तुम्हीच काढलेली आहात, कोंबडी चोराची पिसं तुम्हीच काढलेत, आणखीन काही नवीन उगवली असतील तर ती पण उपटून टाका. आणि मी इथे एवढं आलोय, उगाच माझं तोंड खराब करून घ्यायला आलेलं नाही. मी तुमच्यासाठी, मी विनायकना सांगितलं की हा जनसंवाद नाही, हा कुटुंब संवाद आहे. तुम्ही माझं कुटुंब आहात. आणि अनेकदा मी बोललेलो आहे की आजपर्यंत maharashtraला अनेक मुख्यमंत्री लाभले, यापुढे सुद्धा लाभतील, पण मी असा भाग्यवान आहे की अनपेक्षित मला मुख्यमंत्री व्हावं लागलं होतं. एक 2-2.5 वर्षाच्या कालखंडामध्ये मी काय केलं हे लोकांसमोर आहे, तुमच्या समोर आहे. आणि कोणालाही नाही असं प्रेम, ते म्हणजे मला तुम्ही सगळेजण कुटुंबातला एक सदस्य मानतात, हे माझं खूप मोठं भाग्य आहे. आणि म्हणूनच मी जनसंवाद हा शब्दच काढून टाकलेला आहे, कारण ते मन की बात वन की बात ते सगळं तिकडे, आपल्याकडे ते दिल की बात आहे, दिल की बात. कारण मनामध्ये काळं बेरं असू शकतं पण हृदयामध्ये नाही. आमच्या हृदयामध्ये राम आणि हाताला काम. आणि म्हणूनच तुम्ही पाहिलं असाल की गेले काही दिवस मी सुरुवात जी केली होती ती कल्याण लोकसभा मतदारसंघ, परवा 2 दिवस होतो रायगड मतदारसंघ लोकसभा, आज हा सिंधुदुर्ग रत्नागिरी मतदारसंघाचा मी संवाद तुमच्याकडून सुरू करतोय. म्हणजे चांदा ते बांदा म्हणतात, मी बांद्यापासून चांद्यापर्यंत जाणार आहे. मी बघतोय मुद्दा म्हणून shivsena कोणाची, shivsena कोणाची, मी तेच तुम्हाला विचारायला आलेलो आहे. आणि आज देखील सगळेजण म्हणजे इथला डबल गद्दार, नाव घ्यायची गरजच नाही, हे काय काय त्यांची नावच होतात. म्हणजे त्यांना सत्तेची खुर्ची मिळाली, ऊब मिळत असेल, पण गद्दारीचा शिक्का त्यांना आणि त्यांच्या कुटुंबियांवरती जो कपाळाला लागलेला आहे तो कधी आयुष्यात ते पुसू शकत नाही. आपल्याकडे आले होते, मी एका अपेक्षेने घेतलं होतं, मला वाटलं होता माणूस बरा दिसतोय, दररोज म्हणजे दर आठवड्याला, दर 15 दिवसांनी शिर्डीला जातात साईबाबांचं दर्शन घ्यायला. म्हटलं देवा धर्माचा माणूस दिसतोय, श्रद्धा आणि सबुरी, पण कोणत्याही पक्षावरती श्रद्धा नाही आणि थांबण्याची सबुरीच नाही. आणि आता भास्करराव काहीतरी सांगत होते, ते पुढच्या सभेत सांगा तांदळाचा किस्सा, काहीतरी तांदूळ वगैरे टाकतात असं म्हणतात, मला नाही माहित. तर हे अशी सगळी माणसं तेव्हा सुद्धा मी घेतलं होतं की एक जरा माणूस बरा दिसतोय, पण कसं काय आणि कसं काय. तर म्हणजे बाहेरून आल्याबरोबर त्याला उमेदवार दिली, तुम्ही सुद्धा निवडून दिलं, मी त्याला तेव्हा मंत्री केलं, पण पुन्हा ते आहे ते गद्दारी नसा नसा भिडली म्हटल्यानंतर गद्दार तो गद्दार असतो, कधी इमानदार होऊच शकत नाही, होऊच शकत नाही. मी आता विमानतळावरती उतरल्यानंतर काही पत्रकार आले होते तिकडे, तिथले काही समोर आले असतील, अमुक ह्याच्यावरती बोला, तमुक ह्याच्यावरती बोला. मग परवा जो एक गोळीबार झाला, आला ना तुमच्यापर्यंत आवाज, कोणी केला हे? आता म्हणजे तुम्ही लक्षात घ्या की शिवसेनेने कोकणला कसं वाचवलं आणि तुम्ही सुद्धा कसे वाचलात. तेव्हा जर का विनायक राऊत आणि आपले सगळे लोक तुम्ही निवडून नसते दिले तर आज कोकणची काय हालत झाली असती. त्याच वेळेला तुम्ही गुंडांना चेचून टाकलं, ठेचून टाकलं. आता जी काय वळवळ एका मतदारसंघात राहिले ती सुद्धा या वेळेला सुपडा साफ करून टाकायची. हे गुंडांचा सुपडा साफ नाही, कोकण एकदम साफ करून टाकायचं. जसं मध्ये मोदीजींचे फोटो आले ना मंदिरात साफसफाई करताना, चकचकीत लादी, अरे फोटो आहे, मी ते तुम्हाला सांगतोय, फोटो म्हणजे लादी चकचकीत, आजूबाजूला कोणीही नाही, आणि हे घेऊन लादी पुसतायत किंवा लादी खराब करतायत, म्हणजे लादी पुसतायत. तसं तोच झाडू घेऊन यावेळेला जो एक मतदारसंघ राहिलाय तिकडनं सुद्धा ही घाण साफ करून टाकायची. इथून तर करायचीच आहे, सावंतवाडी तर करायचीच, आणि बाजू सुद्धा एक जी आहे ती करायचीच, बाकी वैभव तर बसलेलाच आहे, त्यांनी गेल्या वेळेला साफ केलेली आहे. आणि तुमच्या आशीर्वादाने विनायक राऊतांनी लोकसभेत सुद्धा साफ करून टाकलेलं आहे. गणपत गायकवाड जो गोळीबार केला त्याचं पटकन ते व्हिडिओ चित्रीकरण बाहेर आलं. कोणी मागितलं होतं? सीसीटीव्ही फुटेज कोणी मागितलं होतं? आलं. मी मुद्दामून तुम्हाला ह्या गोष्टी सांगतोय कारण कोणी न मागता गणपत गायकवाड केलेल्या गोळीबाराचं सीसीटीव्ही फुटेज हे तुमच्यापर्यंत पोहोचलं. पण लबाडाने जो एक निकाल दिला आणि shivsena मिंद्याची सांगितली, यांची शिवसेनेची घटनाच नाही, शिवसेनेमध्ये पक्षप्रमुख पदच नाही, मग ती सुद्धा जी आम्ही फिल्म दाखवली त्याचे चित्रीकरण आमच्याकडे नाही मागितलं, आयोगाकडे मागितलं, आयोगाने सांगितलं आमच्याकडे नाही, आणि ते चित्रीकरण आम्ही जनतेच्या न्यायालयात तुम्हाला समोर ठेवलेलं आहे. हा फरक लक्षात घ्या.
हे जरा मला बोलू द्या ना जरा थोडा वेळ. तर हे चित्रीकरण दाखवावं लागलं, पण गणपत गायकवाडांचं चित्रीकरण हे कोणीही न बघता दिलं सोडून. आणि गणपत गायकवाडांचं जे काही चित्रीकरण आहे, सीसीटीव्ही फुटेज, गरजच नाही, कारण गणपत गायकवाड यांनी कबूलच केलेलं आहे की होय मीच याला गोळ्या घातल्या. आणि गोळ्या का घातल्या त्याची चौकशी होणार आहे की नाही. मी गणपत गायकवाडांची बाजू घ्यायला आलो नाही, अजिबात नाही. पण गणपत गायकवाड यांनी सांगितलं की हा मिंधे जर का राज्याचा मुख्यमंत्री असेल तर या राज्यात गुंडांची पैदास होईल. आणि या मिंधेमुळेच, मिंधेनीच मला गुंड बनवलं. कारण ज्या वेळेला पोलीस स्टेशनच्या आवारात गणपत गायकवाडांच्या मुलाला धक्काबुक्की झाली, मारहाण झाली, तेव्हा पिसळून एक बाप म्हणून मी गोळीबार केला असं गणपत गायकवाडांचं स्टेटमेंट आहे. आणि त्याहीपेक्षा पलीकडे जाऊन एका जागेचा वाद असेल कोण बरोबर कोण चूक न्यायालय ठरवेल. भाजपा में आ जाओ, आपको पद मिलेगा, मोदी गॅरंटी है.
शिवसेना के पास भीख मांगने के लिए आए.
19 तारखेला येतात मोदीजी, बघू. या पद्धतीने तुम्ही जर का कारभार करणार असाल तर कठीण आहे. मोदीजीने मला एकच सांगायचं की मोदीजी, आम्ही तुमचे शत्रू नव्हतोच, आजही शत्रू नाहीच आहोत. आम्ही तुमच्या सोबत होतो, shivsena तुमच्या सोबत होती. गेल्या वेळेला आम्ही युतीचा प्रचार केला होता, आमचे विनायक राऊत आणि सगळे इथून जे निवडून आले म्हणून तुम्ही तिकडे पंतप्रधान बसलात, पण नंतर तुम्ही आम्हाला दूर टाकलं. आज देखील आम्ही hindutva सोडलेलं नाही, सोडू शकत नाही. भगवा झेंडा आमचा कायम आहे, पण या भगव्या झेंड्यामध्ये छेद मारण्याचं काम भाजपा करते. हो मोदी साहेब, हे सगळी तुमची जी काय पिलावळ आहे ना, यांनी जर का आजपर्यंत देशाचं काम केलं असतं तर तुम्हाला ही पक्ष फोडाफोडीची वेळच आली नसती. लोकांनी पुन्हा तुम्हाला डोक्यावर घेऊन निवडून दिलं असतं. सगळे ED, income tax, CBI, police, जरा देशामध्ये फिरा ना, आम्ही जसे फिरतो तसे फिरा.
शाबास uddhav thackeray.
काय कोकणवासी काय म्हणतायत हे इथे विनायकजी तुम्ही सांगितलं, मी या काय काय गोष्टी मी आता लक्षात पण ठेवलेलं नाही. कोकणासाठी मी काय केलं, मेडिकल कॉलेज परमिशन दिली, दिली ना की नाही दिली? त्याच्याही आधी मी एका मेडिकल कॉलेजला परमिशन दिली होती. आता मला काय माहिती तिकडे मेडिकल कॉलेज उघडले तर कोंबड्या ठेवायचा कारखाना उघडलं, गोदाम उघडलं. पण मी पक्ष नाही पाहिला, माणूस नाही पाहिला. माझ्या कोकणामध्ये एखादी चांगली गोष्ट होत असेल तर कोणी असेल, माझी जबाबदारी आहे, मी त्याच्या आड येणार नाही. चांगल्या गोष्टीच्या आड मी कधी आलेलो नाही, येणार नाही. अगदी माझ्या विरोधकांनी ती करत असला तरी मी आलेलो नाहीये.
ही वृत्ती आहे आमची, याला शिवशाही म्हणतात. पण हेच सरकारचं मेडिकल कॉलेज होऊ नये म्हणून कोण तिकडे जाऊन बसलं होतं, झारीतले शुक्राचार्य कोण होतं, याचं नाव मला घ्यायला लावू नका. मला थेट ते मग आरोग्यमंत्र्याशी बोलावं लागलं, मनसुख मांडविया, कारण ते माझ्या परिचयाचे आहेत. मी त्यांना बोललो आणि त्यांना सांगितलं की तुम्ही अशा आडकाठी आणू नका, तुमचा कोणतरी बोलतोय म्हणून तुम्ही माझ्या जनतेवरती का अन्याय करता? म्हणजे एक तर स्वतः काही करायचं नाही, दुसऱ्याला काही करू द्यायचं नाही आणि दुसरं गटार फुटल्यासारखं बडबडत राहायचं. त्यांच्या नादी कोणी लागत नाही आणि लागू सुद्धा नका. विसरून जा त्यांना, ते कधी होते हे सुद्धा आता मनात ठेवू नका, कारण त्यांचा काडीचाही उपयोग आता कोकणाला आणि राज्याला राहिलेला नाही. विसरून जा, विसरून जा. आज मी तुमच्या समोर आले ते एवढ्यासाठी आलेलो आहे की अजूनही निवडणुकीचं रणशिंग फुकलं गेलेलं नाहीये. निवडणुकीचा नारळ जेव्हा फुटेल, प्रचाराचा नारळ फुटेल, तेव्हा या मतदारसंघामध्ये मी येणारच आहे, परत येईनच, तो काय प्रश्न नाहीये. आणि मला खात्री आहे मी नुसता प्रचारालाच येणार नाही तर विजयाच्या सभेला सुद्धा मी येणार आहे. मी विजयाच्या सभेला येणार, कारण कोकण माझा आहे, कोकण माझा आहे. सगळे कोकणवासी जे आहेत तुमच्यावरती त्यांनी जुलूम जबरदस्ती तेव्हा केली होती, तरी देखील तुम्ही ताट मानेने उभे राहिलात. आणि मला आठवत आहे की एक काळ मधला असा होता की गुंडागर्दीचं इकडे थैमान होतं. आपले गोवेकर काय, आणखीन सगळी नावं, वैभव भोसले त्याच्या काकांचं, त्याच्यानंतर सत्यविजय श्रीधर नाईक, सत्यविजय भिसे, ही सगळी नावं ही कशी कोण होती काय होती यांचा अजूनही पत्ता लागलेला नाही. पण तेव्हाच जर का तुम्ही कीट चिरडली नसती तर ही परंपरा, ही यांची घराणेशाही, गद्दारांची घराणेशाही ही आज पण चालू राहिली असती. माझ्यासमोर एक, मी मुख्यमंत्री असताना काही प्रकल्प जरूर आले होते. वैभव तू पण आला होता, आपले सगळे इथली लोक आली होती. मग पर्यटनाबद्दल असेल, आदित्य तेव्हा पर्यटन मंत्री होता. कोकणाला चांगला सागर किनारा लाभलेला आहे, त्याच्यासाठी सुद्धा आपण एक धोरण ठरवत होतो. आणि पर्यटनासाठी एक असा प्रकल्प माझ्यासमोर आला होता. मी म्हटलं याची खातरजमा करा आणि गो अहेड. कोणता प्रकल्प होता? पाणबुडी पर्यटन प्रकल्प, सबमरीन. मी गो अहेड दिला त्याला. दुर्दैवाने आणि गद्दारी करून करून सरकार पाडलं. आणि मधल्या काळामध्ये एक नौदल दिन साजरा झाला इकडेच किनाऱ्यावरती झाला होता ना, मालवणला, म्हणजे आपल्याच किनाऱ्यावरती. मला पण बरं वाटलं की अरे अटलजींच्या सुद्धा जे लक्षात आलं नाही ते यांच्या लक्षात आलं.
आणि नौदल दिन प्रथमतः मला माझ्या माहितीप्रमाणे कोकणामध्ये साजरा झाला. सगळं तो आपला काय तो ती शक्ती प्रदर्शन झालं, प्रधानमंत्री आले. माझी अशी अपेक्षा होती की प्रधानमंत्री पहिल्यांदा किंवा काही वर्षानंतर कोकणात येत असतील तर कोकणाला काहीतरी भरघोस देऊन जातील, कारण निसर्ग चक्रीवादळात आले नाहीत, टोकट्याच्या वेळेला आले नाहीत. त्या संकटामध्ये एक पैसा त्यांनी maharashtraला दिला नाही, ना कोकणाला दिला ना maharashtraला दिला, अवकाळीचा पैसा दिला नाही, संकटात पैसा दिला नाही. आता maharashtra आपल्या ताकदीवरती उभा राहतोच, आणि maharashtra नुसता ताकदीवरती स्वतः उभा नाही राहत तर स्वतःच्या ताकदीवरती देश सुद्धा उभा करतो. ही maharashtraची ख्याती आहे. पण मला असं वाटलं होतं की पंतप्रधान येत आहेत, काहीतरी भरघोस देऊन जातील, दिलं काहीच नाही. जाताना पाणबुडी तो सबमरीन प्रकल्प गुजरातला घेऊन गेले. म्हणजे तुम्ही येताय, आता मला अशी भीती वाटते की ते आता maharashtraत वारंवार यायला लागलेत, देण्यासाठी येत नाहीयेत. मला भीती असे वाटते की जिथे येत आहेत तिकडनं काय ते गुजरातला घेऊन जाण्यासाठी येतात की काय इकडे चल दे, काय इकडे घे. हे असे पंतप्रधान आपल्याला पुन्हा पाहिजेत. मी मुद्दामून, कारण हे पाठ करून बोलणं फार अवघड आहे. तुम्हाला जर मी आज सांगितलं की चला निवडणुकीच्या कामाला लागा, म्हणजे काय करणार तुम्ही? निवडणुकीच्या कामाला लागा म्हणजे काय? नुसतं ओरडत घोषणा देत फिरणार? तसं नका करू. ज्याप्रमाणे आता त्यांचा एक तो रथ फिरतोय, मोदी सरकार मोदी सरकार. आणि एक गोष्ट मला खूप समाधानकारक वाटते की गावकरी त्यांना अडवत आहेत, महिला पुढे जाऊन अडवत आहेत, अधिकाऱ्यांना विचारतायत, अरे हे मोदी सरकार आहे की भारत सरकार आहे? भारत सरकार असताना तू मोदी सरकार कसं काय लिहू शकतो? देशाचं नाव बदलून तुम्ही भारताच्या ऐवजी मोदी ठेवलेत का? नाही, पण आमच्या योजना, आमच्या योजना, तर योजना तर आल्या नाहीच, पण योजना मोदी सरकारच्या आहेत का भारत सरकारच्या आहेत? म्हणजे आता सुद्धा माझ्या फोनमध्ये एक शेतकऱ्याचं रेकॉर्डिंग आहे. हल्ली त्यांनी फोन सुरू केले, तुमच्यापैकी पण काही जण आले असतील, बरोबर नंबर घेतात, मग विचारतात आपण भास्करराव जाधव का? तर भास्करराव म्हणतात हो मीच. हा काय तुमच्याकडे तुम्हाला केंद्राच्या योजना कळल्यात का? हो कळल्यात. मग तुम्ही पुन्हा भाजपला मतदान कराल का? पण तो जो शेतकरी विदर्भातला त्यांनी सांगितलं की ताई ऐका, मी आजपर्यंत भाजपला मत देत आलो, जरूर देत आलो, पण आम्हाला काय मिळालं? मग इकडे तो विषय नाही, पण विदर्भातला आहे. सोयाबीनचा त्यांनी भाव सांगितला की 14 साली काय होता आणि आता काय आहे, तुमचं आयात निर्यात धोरण हे कसं आमच्या शेतकऱ्याच्या मुळावर येत आहे. आणि हे सगळं 10 वर्ष मी अनुभव घेतल्यानंतर एक वेळ मी माझ्या मुलाबाळांचं आत्महत्या करेन, पण पुन्हा भाजपला मत देणार नाही, हे तो शेतकरी सांगतोय.
हे साध्या शेतकऱ्याचं म्हणणं आहे. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो की तुम्ही आज या सभेसाठी एकत्र आला, ही सभा आहे, या सभेमध्ये तुम्ही एकमेकात चर्चा नाही करत, पण जेव्हा तुम्ही गावात जाल तेव्हा गावावरती, पारावरती, वाड्यांमध्ये, पारावरती झाल्यानंतर कुठे चहाची टपरी असेल, ज्याप्रमाणे 2014 साली भाजपने एक कार्यक्रम केला होता, चाय पे चर्चा. आता आपण उलट करायचं, होऊन जाऊ दे चर्चा. आणि प्रत्येक गावकऱ्यांना, महिला असतील, महिलांनी महिलांना विचारायचं, पुरुषांनी पुरुषांना, तरुणांना तरुणांनी. कारण आता जो अर्थसंकल्प सादर केला निर्मला सीतारामन बाईंनी, आम्ही आता देशामध्ये चारच जाती मानतो, एक तरुण, एक महिला, एक गरीब आणि शेतकरी. हे चारही वर्गांना मी सांगतोय की तुम्ही एकमेकांमध्ये बोला. आणि तुम्हाला गेल्या 10 वर्षांमध्ये म्हणजे मोदींनी जी एक योजना जाहीर केली होती 14 साली, की आम्ही प्रत्येक शेतकऱ्याला प्रत्येक एकरात त्याच्या पिकाप्रमाणे किती खर्च झाले तो काढणार, त्याच्यामध्ये मग आणखीन 50% नफा असं काहीतरी त्यांनी धरला होता, तो त्याच्यात ऍड करणार आणि तो जी रक्कम येईल ती हमी भाव शेतकऱ्याला देणार. त्याला माझं आव्हान आहे, या कोकणामध्ये तसे मराठवाडा विदर्भासारखे शेतकरी तसे नसतील, पण मी maharashtra मध्ये जो फिरणार आहे तो याचसाठी फिरणार आहे की शेतकऱ्यांना बोला, तुम्ही तुम्हाला पीक विमा वेळेत मिळाला का? इथे काजू आहे, आंबा आहे, तुम्हाला कधी नुकसान भरपाई आता मिळाले का? बरं, पहिला प्रथम मी त्यांचं काही उणं काढण्याच्या आधी इकडे तोक्तेचा फटका बसला होता की नव्हता बसला? निसर्गाचा बसला होता की नव्हता बसला? बसला होता ना, कारण मी आलो होतो तेव्हा इकडे निसर्ग चक्रीवादळाच्या वेळेला मला वाटतं मी आलो होतो. आणि त्यावेळेला मी मुख्यमंत्री असताना जी मी मदत केली होती ती तुम्हाला ज्यांचं नुकसान झालं होतं त्यांना मिळाली होती की नव्हती हे जाऊन विचारा, माझी तयारी आहे. पण हे नुसतं घोषणांचा पाऊस पडतायत आणि अंमलबजावणीचा दुष्काळ असेल तर दुष्काळात 13वा महिना असलेले मोदी सरकार आपल्याला नको, अजिबात नको. आम्हाला आता देशामध्ये पाशवी बहुमताचं हुकुमशहाचं सरकार नको. आम्हाला indi आघाडीचं मिलीजुली सरकार चालेल, कारण ते सगळ्यांना सांभाळून घेऊन पुढे जाणार सरकार असेल. आणि या ज्या काही योजना आहेत या योजना सुद्धा तुम्ही विसरला असाल. एकदा त्यांनी ते भास्करराव तुम्ही आहात, रमेश तुम्ही पण आहात, जे जे आमदार आहेत, मला वाटतं पहिलंच अधिवेशन असेल, devendra fadanvisaंनी ते काहीतरी भारून केलं होतं ना, ते त्या काय ती बसली तीन गावं, एक दोन बसली, एक वसेची ना, एक होईची ना, ते कहीची ना, आणि मी त्याला उत्तर दिलं होतं 15 लाख रुपये येत आहेत, 15 लाख रुपये यायची ना.
विधानसभेच्या सभागृहात बोललो होतो. तसं ह्या ज्या काही घोषणा आहेत, जनधन योजना म्हणजे मला काय माहिती नाही कोणाला किती मिळाल्या, उज्ज्वला योजना, आयुष्यमान भारत योजना, प्रधानमंत्री भारतीय जन औषधी योजना, ही मुळामध्ये congress ची योजना होती, त्यांनी नाव बदलून परत दिलं. पंतप्रधान स्वनिधी योजना म्हणजे पंतप्रधानांचा स्वतःसाठी काही निधी असेल का PM care फंडासारखा कल्पना नाही मला, पण त्या योजनेचं नाव प्रधानमंत्री स्वनिधी योजना आहे. हे प्रधानमंत्रींचा स्वतःसाठी निधी आहे का देव जाणे, असेल सुद्धा. जलजीवन मिशन योजना, PM किसान योजना, प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना. आता हा माझ्या कोकणाशी संबंधित भाग आहे. किती जण इकडे मासेमारीवरती किती जण आहेत, आपल्याकडे कोळी बांधव किती आहेत, त्यांना प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना याच्यातला किती लोकांना लाभ मिळाला. पण माझी माहिती अशी आहे की या योजनेचा जास्तीत जास्त लाभ हा गुजरातचा मिळालेला आहे. हे सगळं गुजरात गुजरात गुजरात, आम्ही काय असेच पडलेलो आहोत टोमणे. या पुढच्या ज्या योजना आहेत, स्वामित्व योजना, उडान योजना, आत्मनिर्भर भारत योजना, स्वच्छ भारत योजना, बेटी बचाओ बेटी पढाओ योजना, संसद ग्राम योजना, त्याच्यानंतर 100 जवळपास त्यांनी स्मार्ट सिटी करण्याचं सांगितलं होतं. किती स्मार्ट सिटी झाल्या देशामध्ये? हे निवडणुकीच्या कामाला लागा म्हणजे हे काम करा तुम्ही. नुसतं त्या निवडणुकीच्या तोंडावरती जर आपण गेलो आणि त्यांचे वाभाडे काढले तर लोक म्हणतील अरे हे बोलणारच काय नाही, विरोधी पक्षात आहेत. तसं नाहीये. मी कोणाचाही विरोधक नाही, मी विरोधक हुकुमशहाचा आहे आणि मी विरोधक खोटारड्यांचा आहे. आजपर्यंत आम्ही तुमच्या सोबत होतो, 25-30 वर्ष राहिलो. आम्हाला वाटलं होतं की काहीतरी चांगलं होईल, पण चांगलं न होता जर तुम्ही आता सरकार म्हणजे काय, आपले ज्या वेळेला मनोहर जोशी मुख्यमंत्री होते त्या सुमारास तुम्हाला सगळ्यांना कल्पना आहे, कारण बरेचसे तुम्ही मुंबईकर आहात, तुमचे नाती गोती मुंबईत आहेत. मुंबईमध्ये गँगवॉर फोफावलं होतं, गँगवॉर माहिती ना, म्हणजे रेल्वे स्टेशनवरती पण गोळ्या घातल्या जायच्या, कोणी कोणाला पण दिवसा कधी बातमी यायची, आज ह्याला उडवलास, त्याला उडवलास, त्याला उडवलास, ह्याला उडवला. आणि आपल्या युती सरकारने ते गँगवॉर मोडून काढलं होतं. आता दुर्दैव असं दिसतंय या सरकारमध्येच गँगवॉर सुरू झाले. एक मिंदेची गँग, एक भाजपची गँग, तिसरी गँग अजून तिसरी गँग अजून दिसायची ना, पण ती आहे, कारण ती 70,000 कोटीच्या त्या सिंचन घोटाळ्यात बुडलेली आहे, म्हणून तिला डोकं नाही वर काढताय, वर येत नाही, ती पाणबुडी सारखी खाली गेलेली आहे. पण हे गँगवॉर जर सरकारमध्ये होणार असेल तर मला मोदीजींना परत सांगायचे की मोदीजी, तुमच्या त्या सत्तेच्या हव्यासापायी तुम्ही भाजप इकडे संपवून टाकला, विरोधी पक्षाला संपवायला निघाले कारण नसताना. पण जे बाजार गुंडगे, बेडकं आणि भेकड भाकड माणसं तुम्ही तुमच्या पक्षात घेतली, आणि इथला सुद्धा जो गद्दार तुम्ही घेतला, भेकड माणूस, हिंमत नाही. या भेकडांना घेऊन, भेकडांची फौज होऊन तुम्ही माझ्या निष्ठावंतांच्या फौजेवरती चाल करून घेताय. आणि तुमचा पक्ष शिल्लक राहिलाय कुठे? जर तुमचा उपमुख्यमंत्री आहे देवेंद्रला मला सांगायचंय की तुम्ही पाव उपमुख्यमंत्री झाला, पुन्हा येईन पुन्हा येईन घोषणा करताना मोठे होतात. म्हणजे आता तुम्ही त्याला काय म्हणता? मी नाही म्हणत. म्हणजे घोषणा करताना काय होते आणि आता झाले चिराट. म्हणजे एवढं ते काय टरबूज त्याचं झालं चिराट, तरी तुम्हाला काय पटत नाही, तरी तुम्ही अजूनही धंदे करताय फोडाफोडीचे. अहो रात्र रात्र जागून मी आजारी असताना मी जेव्हा काही हालचाल करू शकत नव्हतो तेव्हा तुम्ही हुडी वगैरे घालून या सगळ्या काळ्या रात्रीच्या ज्या काही करामती केल्या त्या तुमच्या पक्षावरती उलटल्या जातात. तुमचा पक्ष संपलाय, तुमचा पक्ष संपलाय. माझी shivsena आहे तिकडे, ते उलट आणखीन वाढले, फोफावले, आणखीन फोफावले. जिथे जातोय तिथे माझ्यासोबत लोक येत आहेत. आणि विशेष म्हणजे hindu तर आहेच, पण रायगडच्या 2 दिवसाच्या दौऱ्यात मोठ्या प्रमाणात मुस्लिम लोक बरोबर आले होते. कारण त्यांना पण कळते की अरे यांचं hindutva वेगळं आहे. यांचं hindutva म्हणजे धर्माधर्मामध्ये आगी लावणारं hindutva नाहीये. आमचं hindutva हे घरातली चूल पेटवणार hindutva आहे आणि तुमचं hindutva हे घर पेटवणार hindutva आहे. आणि म्हणूनच मी हा संवाद दौरा सुरू केलेला आहे. कारण तुमच्याशी तुम्हाला कोण कळलं पाहिजे की अरे आहे कोणतरी यांच्याशी लढणार आहे. ही लढाई मी लढतोय, ही लढाई तुमच्या ताकदीवरती लढतोय, तुमच्या भरोशावरती, तुमच्या आशीर्वादावरती मी लढतोय. अजूनही भारतीय जनता पक्षाला कळत नाही की हा उद्धव ठाकरे एकटा, याचा पक्ष फोडला, पक्ष चोरला, निशाणी काढली. यांच्या लोकांवरती आम्ही ईडी, इन्कम टॅक्स, सीबीआय सरळ लावतोय, तरी सुद्धा उभा कसा? कारण उद्धव ठाकरेचा जीव हा समोर बसलेला आहे. उद्धव ठाकरेची ताकद ही समोर आहे आणि ही ताकद यांचं संरक्षक कवच जोपर्यंत हे माझं वडिलोपार्जित कवच आहे. होय, मी घराणेशाहीचा वारसा घेऊन पुढे चाललेलो आहे आणि हे जोपर्यंत माझ्या सोबत आहे तोपर्यंत असे किती गद्दार होत मला त्याची पर्वा नाही. कारण गद्दारांना गाडण्याची मला गरज असल्या तुम्हीच बसले तिथल्या तिथे चिराटासारखं ते फोडून टाकाल तुम्ही. आणि ही
बाळासाहेब ठाकरे
निवडणूक ही फार महत्वाची आहे. दरवेळेला निवडणूक ही महत्वाची असतेच, पण यावेळची निवडणूक ही फार महत्वाची ती एवढ्यासाठी आहे की दरवेळेला 26 जानेवारीला आपण प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देतो. हल्ली ते एक मोबाईलमुळे ते झाले, happy Ganpati Chaturthi, happy Diwali, happy new year, happy ते हॅपी ते, तसं प्रजासत्ताक दिनाच्या पण शुभेच्छा. मला फक्त एवढीच धास्ती की जर यावेळेला पुन्हा हे राक्षस तिकडे बसले, ज्यांनी गँगवॉर आज mumbai मध्ये सुरू केलेले आहे, हे जर का पुन्हा तिकडे बसले तर पुढचा 26 जानेवारी उजाडणार नाही, प्रजासत्ताक दिन असणार नाही, तो हुकुमशाह सत्ताक दिन आल्याशिवाय राहणार नाही.
आणि त्याच्यासाठी तुम्हाला सर्वसामान्य जनतेला एकवटून ही हुकुमशाही गाडावी लागेल. आणि मला खात्री आहे की या उन्हामध्ये, कारण आता अजूनही फेब्रुवारीचा पहिला आठवडा आहे, निवडणुका तर मार्च एप्रिलमध्ये रणरणत्या उन्हामध्ये होणार, पण आज सुद्धा उन्हामध्ये तुम्ही आलात. आज तर रविवार, म्हणजे खरं कोंबडी चोराचा नाही कोंबडी वड्याचा वार, तरी देखील तुम्ही आलात म्हणजे तुम्ही निश्चयाने आलेला आहात. अनेकदा आपण टीव्हीवरती बघतो की यांच्या बैठकीमध्ये, मीटिंगमध्ये खुर्च्याच खाली असतात. आमच्याकडे जे उभे आहेत त्यांना खुर्च्याच नाहीयेत, कारण इकडे एक सुद्धा भाडखाऊ नाही आलेला, इकडे एक सुद्धा भाडखाऊ आलेला नाही. माझ्याकडे खाड्याची माणसं नसतात, माझ्याकडे रक्ता मासाची आणि माझ्या हृदयाशी जोडली गेलेली माणसं असतात. आणि या सगळ्या तुमच्या माझ्या हक्काच्या, नात्याच्या, रक्ताच्या जनतेवरती भरोसा ठेवून मी लढाईला उभा राहिलेलो आहे. सोबत राहणार आहात? सोबत राहणार आहात? पण ज्या पद्धतीने त्रास देत आहेत, जुन्या जुन्या केसेस बाहेर काढतायत, अरे काढा, थोडे दिवस आहेत, नंतर आमचे दिवस येतील तेव्हा बघा कशी तुम्हाला जाऊ द्या. आता काही शब्द बाळासाहेबांचे आठवतात पण मला बोलता येत नाही.
उद्धव ठाकरे आमची सोबत आहोत.
ठीक आहे, चक्रीवाढ व्याजासह, भास्करराव म्हणतात व्याजासह चुकता करू, म्हटलं नाही चक्रीवाढ व्याजासह. आणि एकदा असं त्यांचं डिपॉझिट जप्त करायचं की सगळं सावंतवाडी विधानसभा असेल, हा सिंधुदुर्ग रत्नागिरी असेल, इकडे जे आपल्या अंगावरती आले त्यांचं नाव पुढची पिढी विसरून गेली पाहिजे. आहे तयारी? ठीक आहे, सगळ्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय maharashtra.
इतरांवर आरोप करत असताना चार बोट आपल्याकडे देखील असतात हे उद्धव ठाकरे नेहमी विसरून जातात. प्रत्येक वेळी भाषण करताना ते असं काही बोलून जातात की स्वतःच त्यामध्ये फसत जातात. मित्रांनो, उद्धव ठाकरे यांच्या या वक्तव्यांवर तुमचं काय मत आहे ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अजूनपर्यंत जर तुम्ही maha prapanch या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आता पटकन लगेच सबस्क्राईब करून ठेवा, कारण राजकारणातल्या सर्व घडामोडी आम्ही तात्काळ तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. राजकीय घडामोडींच्या अपडेटसाठी maha prapanch या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रांसोबत आणि परिवारासोबत नक्की शेअर करा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.